नमस्कार स्वामी भक्त हो, लेक स्वामींची या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. स्वामी भक्त हो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि माझे व्हिडिओ इतर दत्तभक्तांना, स्वामी भक्तांना शेअर करा. धन्यवाद. श्री दत्त प्रबोध कथासार अध्याय आठवा. श्री गुरुदेव दत्त. दुर्वास, दत्तात्रय व चंद्र हे तिघेही मोठे होत होते. ते नित्य नवे नवे खेळ खेळून आपल्या मातापित्याला आनंद देत होते. नंतर त्यांच्या मौजीबंधनाचा विचार अत्रिमुनींनी केला व पहिल्यांदा दुर्वासाचे मौजीबंधन केले. त्यानंतर दत्तात्रयाचे मौजीबंधन केले व काही वर्षे झाल्यावर चंद्राचे पण मौजीबंधन उरकून घेतले. ते तिघेही आपल्या पित्याजवळ शास्त्राचा अभ्यास शिकू लागले. शास्त्र व वेदाध्ययन पूर्ण झाल्यावर त्यांची परीक्षा सर्व ऋषीमंडळींना बोलावून घेतली. नंतर ते आपल्या पित्याच्या चरणावर डोके ठेवून म्हणाले, हे स्वामी, आता आम्हास तीर्थाटन करण्याची आज्ञा द्यावी. कारण ब्रह्मचर्य आश्रमातच तीर्थाटन करावे अशी वेद आज्ञा आहे. हे त्यांचे भाषण ऐकून अत्रीला गहिवरून आले. ते म्हणाले, तुम्ही सुकुमार लहान बालके आहात. तुम्ही गेल्यावर आम्हास उदासीनता येईल व दुःख होईल, तरी तुम्हास तीर्थाटनास जाण्यास आज्ञा कशी द्यावी? त्यावर दुर्वास म्हणाला, पिताजी, तुम्ही सर्वज्ञ आहात. सर्व शास्त्रे जाणत असून तुम्ही मोहात का गुंतता? तरी आता आम्हास आज्ञा द्यावी. त्यावर अनुसूया म्हणाली, माझ्या सोनुल्यानो, तुम्ही तीर्थाटनास जाऊ नये. माता पित्याहून निराळी अशी तीर्थक्षेत्रे नसतात. तरी तुम्ही याच पर्वतावर तप करावे. मी तुम्हास वेळोवेळी माझ्या नेत्रांनी पाहत राहीन. माता पित्यांच्या आज्ञेचे पालन करण्याशिवाय दुसरे कोणते आचरण श्रेष्ठ नाही. नंतर दत्तात्रेयाने मातेचे चरण दृढ धरून तो म्हणाला, तुम्हीच आम्हाला दीक्षा दिली, सर्वांसमक्ष आम्हाला आज्ञा केली व आमचेपासून वचन म्हणवून घेतले आहे. अशा वेळेस तुम्ही खिन्न का व्हावे? कशा प्रकारे तुमचे समाधान करावे हे मला समजत नाही. अनुसूया म्हणाली, हे बाळा, तुझे हे चतुर बोल ऐकून मनाला आनंद होतो, परंतु मला मोहाने ग्रासले आहे, त्याला मी काय करू? असे म्हणून ती शोक करू लागली. हे पाहून त्या तिघी तिघांना फारच दुःख वाटू लागले. दुर्वास दत्तात्रयाला म्हणाला, बाबा, आता तूच काहीतरी युक्ती काढून याचे समाधान करावे. तुझ्याशिवाय यांचे समाधान कोणी करू शकणार नाही. त्यावर दत्तात्रयाने परत आपल्या मातापित्यांची प्रार्थना केली व तीर्थाटनास जाण्याची आज्ञा मागितली. अनुसूया म्हणाली, तुम्ही जात आहात तर आमचे काहीतरी समाधान करा. दत्त म्हणाला, अवश्य. मी तीर्थाटनास गेल्यावर रोज संध्याकाळी तुमचे दर्शनास येत जाईन. त्यामुळे आम्ही तीर्थाटनास गेलो नाही असे तुम्हास वाटेल. आता तुम्ही आपले मन शांत करावे. हे दत्तात्रयाचे वचन ऐकून त्या दोघांना आनंद झाला व त्याने त्या तिघांना सुखाचे तीर्थाटन करा असा आशीर्वाद दिला. नंतर त्याने आपल्या मातापित्यास दंडवत करून त्या आश्रमास प्रदक्षिणा घातल्या व आपल्या जन्मभूमीस साष्टांग नमस्कार घातला. नंतर तेथून ते पूर्वेस आपल्या मार्गास लागले. पहिल्यांदा त्यांनी वाराणसीस येऊन गंगेचे स्नान केले व तिथे देव शिवाचे दर्शन घेतले. नंतर प्रयाग शिवकांची वगैरे तीर्थस्थळे करीत करीत भ्रमण करू लागले. सर्व तीर्थयात्रा करून बरेच वर्षानंतर ते आपल्या आश्रमास परत आले. सर्वांना अतिशय आनंद झाला. अध्याय आठवा समाप्त. श्री गुरुदेव दत्त.